का गवारीची शेंगा लावल्यात, त्याच्यात गवत झालंय. मग अशी आम्ही साऊथ आणलंय, तर बघा गवत एकदम लूप झालंय. आता खुरपून घेतो, ते गवत पण येचाय लागतंय. पाणी असल्यामुळं गवत लय होतंय. माझ्या आजीनं पुढं नेलंय तर मी आत्ताच आले. जास्त गवत असल्यामुळं आवतानं काय वल्ल असल्यामुळे व्यवस्थित निघलं नाही. गवारीला शेंगा फुलं लागले.
स्टँड.
चिंगळाची भाजी, काँग्रेस, गवतांचे नावात गवत पण पाण्यामुळं लय होतंय.
मी खुरपत असताना रानटी इचू निघाला, तर मी माझ्या आजीला आणि भावाला आवाज दिला. माझी आजी आणि भाऊ आला. माझ्या आजीनं त्या विंचवाला बघितलं आणि मारलं खुरप्यानं.
बाळ्याला सांग ना मारायला.
बघा माझी आजी आली, तिनं खुरप्यानं इंचू मारला आणि मग इंचू मारून ती परत निघून गेली. मग मी खुरपायला सुरुवात केली. माझा भाऊ पण बघायला आला, कसा दिसतो, केवढा आहे इंचू. तर खूपच मोठा होता, त्यामुळे मी जास्तच घाबरले होते. वा माझी आजी आता मारते, मारला. मला भीती वाटते म्हणून मी जरा लांब थांबले. माझी आजी म्हणती सारखेच निघतात शेतात इंचू पाण्याने.
हा कळलं नाही तुला.
उन्हाळ्यात जास्त हिरवीगार शेती नसते, त्यामुळं मोजक्याच ठिकाणी असते, त्यामुळं विंचू गोम सारखी निघते. माझी आजी जाते आता मी खुरपायला. गवत भरपूर होतं त्या जागी, त्यामुळं मी गवत घ्यायला सुरुवात केली. माझी आजी तिच्या तासात गेली, मी माझ्या तासात आहे. माझा भाऊ तिकडे पाणी देतोय, दारे धरतोय. माझे मुलं तिकडे झाडाखाली थांबलेले आहेत. मी आता खुरपायला चालू केलंय.
त्याला बाळ्या, त्याला बोल खायला दे त्याला धपाटा.
नाही का पाणी देते, त्याला दारे धरणं पण म्हणतात. बघा भिजलं की लगेच दुसऱ्या दाण्याला फोडायला लागतंय.
खड्ड्यात बाळा.
जाय.
नाही सांग, तिला सांगत राहील.
फोडू फोडू का?
पुढे घे आता. हो, पुढे घे आता. थांब ना थोडं. जाऊ दे, पाणी एक कमी झालं.
ते बघा पाणी चाललंय आता लास्टपर्यंत, थोडंसं राहिलंय भिजायचं. फोडू का? हे बघा सगळ्या पाना सर्व झाडांना पाणी
साडी बघ, साडी भिजायली पाठवून.
हे ना.
तेव्हा माझ्या भावानं मोटर चालू केली माळव्याला पाणी द्यायला. बघा आता गवार भिजून झाली. बघा पाण्याचं प्रेशर पण मस्त आहे. दोडक्यांना पण पाणी दिलंय. बघा भेंडी पण पूर्ण भिजून झाली. बघा इथे त्यानं पाणी तळं केलं तर मुलांना खेळण्यासाठी पावण्यासाठी. बघा मुलांनी कशी माती त्याच्यात टाकली, त्या मातीच घालवली त्या पाण्यात. बघा तिकडे कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, रामफळाचं झाड लावलेलं आहे, बोर पण आहे. बोर सगळी उन्हाळ्यात अशीच असते.
हे बघा, हे दोडक्याचे वेल पण आहेत, ते पण पाण्यानं पूर्ण भिजलेत. त्या दांडात पाणी जाते म्हणून. हे बघा भेंडी, भेंडीत जरा गवत झालंय, त्यामुळे जरा भेंड्या पण वाढल्या नाही बा, भेंड्या पण लागल्यात. हे बघा तूर, तूर काढलेली आहे. हा तुरीचा पाता तो पण पाण्यानं किती भरून हिरवागार झालाय बघा, भरून गेलाय. तिकडे बघा.